नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. नंबर लागूनही तीस हजार शेतकऱ्यांनी नाकारली शेततळी. नगर जिल्ह्यातील गेल्या दोन वर्षातील स्थिती, हवा होता ट्रॅक्टर, लागले शेततळे. नाफेडच्या सोयाबीन खरेदीसाठी पुन्हा ऑनलाईन नोंदणी, सोळा एप्रिलपर्यंत मुदत. जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांचे खरेदीदार संस्थांना पत्र, सव्वीस एप्रिलपर्यंतच होणार सोयाबीनची खरेदी. शेतकऱ्याला लाल मिरचीने केले मालामाल, तीस लाखांचे झाले उत्पन्न. दहा एकर शेतात निघाली शंभर क्विंटल मेडिकल लाल मिरची. विदर्भ मराठवाड्यात आज पाऊस, गारपिटीचा इशारा. मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा अंदाज. मुळातून शेतीसाठी थेट पाणी उपसा बंद, चारशे पन्नास शेतकऱ्यांवर केली कारवाई. शेवटचे आवर्तन सोडले. उद्योगधंद्यांसाठी पिण्यासाठी पाणी राखीव. कडू कारल्याने शेतकऱ्याच्या संसाराला आणला गोडवा. कमी पावसामुळे केली कारल्याची शेती, पहिल्याच तोडीत साठ हजारांची विक्री. अवकाळीच्या अंदाजामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली. हळद, ज्वारी, हरभरा काढणीला वेग, शेतकऱ्यांचा मुक्काम शेतातच. पशुमालकांनो, गायीचे टॅगिंग करून घ्या, पंधरा तारखेपर्यंत मिळणार अनुदान. पहिल्या टप्प्यातील सर्व लाभार्थ्यांचे अनुदान आठवड्याभरात मिळणार. टॅगिंग अभावी अनुदान वर्ग होण्यास अडचणी. महागाईचा ग्राफ वाढतोय, पीक कर्जाची मर्यादा कधी वाढणार? शेतकऱ्यांना शेतीचा खर्च परवडेना, वरिष्ठांनी लक्ष देण्याची मागणी. नेते निवडणुकीत व्यस्त, शेतकरी कापूस दराने त्रस्त. लोकसभा निवडणुकीत यंदा गाजणार पांढऱ्या सोन्याचा मुद्दा, शेतकऱ्यांचा वाली कोण? अधिसूचना निघताच वाढली अस्वस्थता, शेतकऱ्यांकडून हरकती. सोलापूर, धाराशिव जिल्ह्यात होणार जमीन अधिग्रहण. सुकन्या समृद्धी योजनेत उघडले तीन हजार सातशे चौसष्ट खाते, वर्षाला भरा दोनशे पन्नास रुपये. पोस्ट बँकेतही उघडता येते खाते, झिरो ते दहा वर्षापर्यंतच्या मुलींना संधी. गुढीपाडव्यानिमित्त वाढली विविध आंब्यांना मागणी. पुणे बाजार समितीत कोकणासह कर्नाटकातून आवक. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.